बँक ऑफ महाराष्ट्रचा 90वा वर्धापन दिन साजरा. बँक ऑफ महाराष्ट्र ही महाराष्ट्रातील अग्रगण्य बँक ग्राहकांच्या सेवेसाठी शाखा असून महाराष्ट्रातील प्रत्येक शाखेत बँकेचा 90वा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला. आजपर्यंत 90 वर्ष व्यवसायात येऊन झाली. या बँकेने ग्राहकाचे नेहमी हितच जोपासले असून या बँकेत जास्तीत जास्त ग्राहक खाते काढण्यासाठी झुंबड करत असतात. बँक ऑफ महाराष्ट्र तशी सेवा देत असते. त्यानिमित्त 18 सप्टेंबर रोजी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा रिठदचे प्रबंधक श्री अवचार साहेब यांनी बँकेच्या माध्यमातून आपल्या ग्राहकांना वर्धापन दिनी आमंत्रित केले होते व ग्राहकांच्या हस्ते केक कापून मिठाई वाटून बँकेचा 90वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 90व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व ग्राहकांनी समाधान मानले व सेवेप्रती आभार देखील मानले. या प्रसंगी बँकेचे सर्वच सहकारी, कर्मचारी, स्टाफ उपस्थित होते. आपण पाहतात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.